गेलतो झोपाला आणि काय झालं असेल, घराणाले जनावर
नको नको पुढं नको जाऊ रे, साप आहे तिथे.
इकडं का दाखवता तुम्ही? हे बघा काही तशी जनावर
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर चला मस्त आता सगळं आटपलेलं आहे, नाही तर बाबू पण रेडी आहे, बघू शकता. आम्ही चाललोय जरा बाहेर आता.
बाहेर म्हणजे आम्ही चाललोय पुण्यतिथीला गाईज.
यांची
आत्या म्हणजे मामाच्या आत्याच्या नवरा ऑफ झाला होता तिथे, तर पहिलीच पुण्यतिथी आम्ही आता तिथे चाललोय. रुद्रांश पण रेडी, आमच्या तोंडा इकडे बघत राहिले. तर चला, झालं ॲक्च्युली लेट, आम्ही टाईम झाला, आम्हाला लवकर पोचायला पाहिजे होतं, आटपला नाही कारण की मीच लेट उठतं म्हणून. हिचं पण झालेलं आहे, सर्वांचं झालेलं आहे. आता निघतो आणि दुपारपर्यंत मला वाटतं काय शूट करायला नाही भेटणार काही. दुपारी घरी आल्यानंतर जर काही शूट करायला भेटलं तर बघू. आता तिथे जर गेल्यावर काही शूट होणार नाही किंवा काय म्हणजे व्हिडिओज नाही बनवायला भेटणार. दुपारनंतरच आपलं काय आता असेल तर ब्लॉग दाखवतो तुम्हाला मी.
याची नाटकं बघा, कधीपासून आम्ही व्हिडिओ शूट करतोय तर यो गोल गोल वगैरे फिरते. बाबू बघू कसा कसा गोल गोल फिर. ओके.
चाऊल साफ करायला बघ. गाईज गेलतो झोपाला, सगळं कशी तोबारा बघता इकडे बघ. तर गाईज गेलतो झोपाला आणि काय झालं असेल, घराणाले जनावर
नको पुढं नको जाऊ रे, साप आहे तिथे.
इकडं का दाखवता तुम्हाला.
बाबू नको ना, ये पिल्ल्या. हे थांब बाबू, तिकडे कुठे चाललेस?
हे माग रा पोरे, याला माझ्या बघ किती आले, पकड र याला पकड.
इकडे इकडे ये बाबा.
तुम्हाला तर दिसत नसेल, बॅटरी पकडतो ना अशी. इथं इथं वरती मार, अशी वरती मार.
इथं हा
नाही नाही वरती अशी. हे बघा काही तशी जनावर आहे बघा, हे बघा त्याचा डोका बाहेर आले दरवाजाचे ना, शेपटी वगैरे आतमध्ये आले त्याची. आता काय करायचं सांगा, काही समजायला मार्ग ना, पला माग सारा.
चले पिल्ल्या.
आता कोणाला तरी एक तर बोलवायला लागल. तिकडं पल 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 आला याला माझ्या आवरी आली म्हणजे याला वाटलं काय नक्की ना. आता काय करायचं काही समजत ना. आता तो तसा अटकून राहिले घरान. मागं पण एकदा तिथंशी नाणेटी आलती, तिथंच येऊन अटकून राहिलती ना. आता आले ना डबल तिथंशी थांबले जनावर. आता घाम फुटले, काय करायचं काही समजत ना. आता कोणाला बोलवायचं ना, कसा काय करायचा.
अरे ते
कोणला स्वप्नीला बघून कोणला बोलवायला सांगू आता? कोणला ते बोलवायला लागेल काय आता बघू. जनावर येऊन अटकून राहिले घरा. याची याला म्हणजे काहीच माहिती नाही. आता बॅटरी मारीत राहिले तिकडे, त्याला दरवाजावर समजले नाही राहिले कोपऱ्यान तो याला दिसलाच ना पहिली गोष्ट अजून. हा दिसते ना? हा मग तुला दिसला बरोबर. एक तर ही अगोदरच घाबरते हिची आता काही करा ना आता हिचा. तर काही ते बघा, आम्ही साप पकडणार बोलवलेला आहे आमच्या गावातला शाहरुख म्हणून आमचाच मित्र आहे. शाहरुख एकदा दाखव. नाणे आहे काहीच ती, आम्हाला वाटलं बरं काय आहे ना काही ना. हे पण तिथं डोकं निचकले. हा बाबा नशीब आलास तू के मेल के ती. तर हे बघा गाईज, शाहरुख एकदा चेहरा दाखव तुझा. <laughs> एकच सेकंड मध्ये भाईने पकडली. अरे नाणेटीच होती, त्याने ओळखली ना. मी बोललो ना तुला, मला शेपटीली वाटलेला. ही पण काहीच नाणेटीच. <laughs> मम्मी मम्मी अशी घाबरलेली. <laughs> तर काहीच बघू शकता सिद्धी आणि श्रुती.
श्रुती.
मला हिचं नाव का विसरतो माहितीये का? एक सृष्टी आमच्या घरात म्हणून श्रुती आणि सृष्टी याच्यात मी कन्फ्युज होता गाईज.
ओय, तू कुठे चालले?
काय घेऊन आले ना त्या?
डब्बा.
ए कावनच हो?
कुठे चालले? राहिलेला.
हे बघा कसा.
सकाळी आपण भेटलो ना. कुठे गेलता तू?
अरे ही नुसती लपते कॅमेऱ्यानंच नाही यार, नुसती लपते. तर गाईज
कुठे चालले तू?
शाळेतून आल्या ना म्हणून.
कुठून? शाळेतून आल्या? शाळेचा ड्रेस थोडा येऊ
नाही पण वेण्या आहेत ना.
जा तिकडे ये.
मग वेण्या असल्या म्हणून त्या गेला, पोरींच्या असताना जाता ना बाबू. तर गाईज आता सिद्धी आणि श्रुती आलेली आहे घरी. डबा कधीचा होता काय माहिती त्या घेऊन.
चल आम्ही जातो. आम्ही जातो.
आणि आम्ही पण तिघे आता निघालो खारघरला जायला. बाबूची पण तयारी झाली बघू शकता.
कुठे चालले तू?
खारघरला चालले.
खारघरला चालले. कसं चालले तू? चालत का?
<laughs> धनश्री <laughs> चालत चालले तू?
चालत चालले का गाडी? वही टोपी घाल.
चालत चालले खारघरला.
हा चालत चालले का?
चालत चालले तू? कसं जाशील एकटाच? बाय बाय करा मला. Bye bye.
bye bye करत पादेस.
Bye bye bye.
एकटाच चाललो खारघरला.
एकटाच
एकटाच चाललो का? तुला भीती नाही वाटत? भीती नाही वाटत का तुला?
काही ना समजा नाही.
Bye bye.
Bye bye कर.
Bye bye.
आतू ना बाय बाय कर.
Bye bye.
तर चला काही आता आमचा पण आटपलेला आहे.
घे टोपी घाल.
आता आम्ही पण निघतो. साडेसहा वाजल्यान.
इथं बघ ना, इकडे बघ.
साडेसहा वाजले तरी बाहेर कालोख बघू शकता कसा कालोख पडतो बघा आता लवकरच. तर चला. आणि गाईस तुम्ही दुपारचा सीन बघितला असेल. ओ हो <laughs> <laughs> हिचा तर तोंड बघण्यासारखा झाला होता, कारण की काय हिला म्हणजे आवडी भीती वाटतं ना, आता काय सांगू. मोबाईलमध्ये मी तो सीन शूट केलाय दुपारचा. <laughs> दुपारचा सीन मी मोबाईलमध्ये जो शूट केलाय ना, तो साप पकडलेला हे वगैरे ते, तर त्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ आलाय म्हणून तिने दुपारपासून मोबाईल सुद्धा हातात ना घेतला. आवरी भित्री म्हणजे काय बोलायचं हिला. हा <laughs> ना मम्मी पण आजी घाबरली. मम्मी रोग हे बाबा जनावर बघे बोलता. अरे जनावर काय, तो निघली नाणेड्डी. मला तरी बघल्या बघल्या काहीच वाटलेला कधी नाणेड्डीच आहे, कारण की तिच्या शेपटीवली मी वळखलेला, पण तो पुढचा तिने जो अंग होता तो जरा वेगळाच केलता, त्याच्यामुळे मी पण जरा कन्फ्यूज झालो का नक्की काय ना काय नाही. अचानक झोपायला गेलो ना, मम्मी आली दरवाजा ठोकाला का बोलतो साप आले, आणि सेम त्याच जागेवर आणि तिथूनच मागं पण नाणेड्डी झाली होती, तिथं आतमध्ये आलती डायरेक्ट. मग ती मम्मीनेच मारलेली. आता काय करणार शेवटी घरात आला आपले पण जीव आला, म्हणजे करतं ना करता आपल्या नाही ते आपले हरण लहान पोर आहे बघा, येऊ मारतो उरे. आता बघायला झालं बघा. हा तर बघा त्याला बरोबर माहिती आहे बघा, आता तिथं जाऊन बघायला लागला बघा हात करून तो. एक तर घरात आपल्या घरात लहान पोर ना कुठं रिक्स घेता येईल काय ना काय, म्हणून मग यावेळी बोलवलं त्या पोऱ्याला एकाला, गावातला तो शाहरुख म्हणून आहे, मग त्यांनी पकडली, म्हणजे ते मोठं जनावर ना पकडी तो, म्हणून पहिले सांगला का बाबा बारीकच आहे. मग आला बघल्या लागले त्याला पण समजला का ती नाणेड्डीच आहे. अरे बाबा असा ना सगळा म्हणजे घाबरली जायला आतमध्ये, पण नंतर का जायचं का ना जायचा नाही. पण आता मागच्या दरवाजाला आहे ना आपण या लावून जाऊ का तो कडप्पा, कडप्पा लावता की तो लाकडाची भली लावायची, म्हणजे ती दारकशीचीच येते ती
कडप
कडप्पाच लावू बोलले ना.
कडप्पा लावून
कडप्पाच लावू चला, कारण की
ला ही बघ, ही जर लहान साईज असेल ना तर एक दोन ठेवा, नाही तर एक तर जार ब बघून आणा याच्यापेक्षा नाही का ग.
हम्म, इथे पण आहे, इथे पण तो काळा कडप्पा लावलेला बघा असाच. हम्म हाव झाला. तर चला गाईच निघतो आता, येतो खारघरला चाललोय ॲक्च्युली बाबूलाच कपडे घ्यायला, बाबूची शॉपिंग आहे आमच्या. हा मला बघा ना रे, मला भेटल्या तर मी पण घेईन, म्हणजे टी शर्ट आवडले तर, पण शक्यतो खास बाबूच्याचसाठी चालले आहो. कुठे झाला पायाला आव झाला बोलतो त्याचे, काय झालं असेल. तिथं पुण्यतिथीला गेलतो आम्ही, तर तिथं त्याचे पायावर खुर्ची आली अचानक, म्हणजे प ठेवलेली, तर ते दुखायला लागला त्याचे ना, दुखायला लागला ना. हम्म.
जीवाचा लागला.
हां तर
दिव्याचा चटका लागलेला आहे त्याच्या पायाला, तो सांगते तो.
अच्छा तो सांगतं का मला वाटलं ठेवला त्याचा लागला सांगतो तो.
दिव्याचा चटका लागलेला आहे.
दिव्याचा चटका का लागला त्याच्या?
काय माहिती, दिवाळीत आहे तिथं निशाण पायावर.
<laughs> तो झाला बरा बाबू दिवाळी काय अरे हसतं बघा, अरे अरे बाब अरे हसू बघा झाला.
मम्मीला तर जाम गंमत वाटते याची कधी कधी, अशी एक एक ऍक्टिंग असते ना त्याची. <laughs> तर चला गाईच निघतो, नाही तर जास्त उशीर होला यायला डबल. आणि ट्रॅफिक या टायमात काय झाले, कुठल्या गाड्या आहेत आणि कुठून काही समजत ना, आवड्या गाड्या कुठच्या आल्या. एवढी ट्रॅफिक कावच लागत नव्हती आमच्या इकडे, तेवढी आता ट्रॅफिक लागलं. तलोजाला जायचं असलं तर ती ट्रॅफिक, इकडे कल्याण भट्याला जायचं असलं तर ती ट्रॅफिक, सगळीकडून मच्छमधीनच आम्ही अटकतो, ट्रॅफिक एवढी होतं.
बाबू नाही.
तर चला आता निघतो, बघा पुढे आता कसं काय आमचा रुद्रांश काय करतो बघत राहा तुम्ही आता.
इकडं बघा, हे गेले ट्राय करायला, तर बाबू तिथं जाऊन यांना विचारते का लपले का म्हणून. बाबू रुद्रांश याची चाललंय इथं मज्जा. टाईट झाले मग दुसरा बघा, एल बघा.
अजून कुठला झाला
हय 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 ठेव.
तो मारलाय ना तुम्हाला?
तो नाही मारला ब्ल्यूवाला.
नाही नाही अरे ब्लॅक वाले, याचा ब्लॅक वाले एक वास आला आणि याचा एक वास आला.
याची पण गाय बघा, व्हाईट याचा पण आला मला.
कुठला घ्यायचा? हे ते बघ त्यांची माणसं आहेत आणि मारायला. गाईज आता गेले आम्ही बॉडी स्प्रेची शॉपिंग, बघू शकता आमची म्हण. हे बघ, हे कोणाला घेतल्यात ते? कोणाला कोणाला आहेत ते? मला. आणि धनश्रीने पण एक, धनश्री पण सांगितलं एक लेडीजचा होता. तुझा दाखव रे बॉडी स्प्रे. आणि एक लिप बॉम्ब बघतो, लिप बॉम्ब तिला <laughs> बॉम्ब येतो बॉम्ब.
लिप बाम
<laughs>
कुठला गेला?
तर गाईज चला आम्ही आता निघालोय झुडिओमधून. झुडिओमधली शॉपिंग केली, आलतो आमचे पोऱ्याला शॉपिंग करायला, पण पोऱ्याची काही शॉपिंग झाली ना, आमची शॉपिंग करून निघलो. धनश्रीने घेतलं, तुम्ही पण घेतला ना आता, बघला का इथे असं असतं विषय, जेवून तर जेवण ना माझी माझी लगे.
आमची नाही तुमची. हा तो आत्ता घेतला.
<laughs> तर चला आता जरा काहीतरी पेटपूजा बघू, कारण की इथं पण झुडिओमध्ये जेवण नव्हता देतो, कारण की त्याला दिसतात डॉमिनोज ना, सांगतो तिथंच चल.
हम्म.
तर आता जातो काहीतरी खातो वगैरे, कारण की त्याला पण आता भूक लागली असेल, कारण की बाहेर आणल्यावर पहिले पोऱ्याचं पोट भरून द्यायला लागतं, नाही तर तो आरी अशी करतं का काहीच जेवण नाही देणार.
राग आलता.
मग काय ना तुला काय नाही, आता तुला आता काहीतरी देतो. तर चला त्याला नेतो कुठं काहीतरी खायला. कुठे आले आपण आता?
हा, पाणीपुरी खायला आलो आपण. तिथे बघून सांग त्यांना आपण पाणीपुरी खायला आलो. आता निघून गाईस त्यांनी सँडविच खालाय. सँडविच खालाय तिथं आम्हाला शूट करायला नाही भेटला. गरम गरम होता, खायला ना. इकडे टी शर्ट होता, अख्खी माखवले, अख्खा अंगावर टाकला. गरम लागला ऍक्च्युली त्याला, गरम गरम होता त्याच्यामुळं ना गरम होता. आता घेतले इथे शेवपुरी.
आता इथं आल्यावर आम्ही पाणीपुरी शेवपुरी खायला.
शेवपुरी खायला आलो आता आम्ही गाईच. बघू शकता ही बघा, आम्ही शेवपुरी घेतोय चपटापुरी मधली. आणि बाबूजीसाठी खास दोन गोड बनवायला सांगितले आहेत, कारण की आमच्या महाराजला तिखट जमत नाही, नाहीतर मग प्रॉब्लेम होतो ना. तिखट आहे ना, मग तुला गोड सांगितले. आता हे बघा बनवत आहेत शेवपुरी. काय मोमोज नको का तुला? हा ऐ हे बघ मम्मी खात. <laughs> नको तुला? ढाई साल काय नको तुला?
घे
खा खा, हे बघ.
मोमोज हे बघ.
हा हे बघ हे बघ हे बघ. हा फक्त त्याला तो पेरी पेरी आता तिखट ना लागला पाहिजे. नको थांब. तर आता घेतलं आम्ही स्टीम मोमोज गाईच. आज सगळीकडे आम्हाला खायला लागलं व्हेज, कारण की आहे मंगळवार.
व्हेज व्हेज
मंगळवार म्हणून
पहिल्यांदा व्हेज खायला बाहेर आल्यावर ना आपण,
के दे कसा बघ, मी बोललो ना सगळा कोबी पत्ता <laughs> कोबी चांगले आहे का?
पण टेस्ट चांगली आहे.
चला आता गाईच घेतो खाऊन. तर गाईच जस्ट आता मॅगडीमधून निघालो. आतमध्ये सॉरी हा बर्गर किंगमधून निघालो. मॅगडी आठवण आली मला. तर काय आला पडला मग
नाही, डोकं टेकवलेलं.
एड्या पड पाडायचं आहे का तुला? पाडायचं आहे का?
चल तिथे सगळा गंदा आहे.
शी घाण आहे तिथं, गंदा होशील पूर्ण तू. गाडी आला इकडे पुढे, आपली गाडी जाऊले. तर काही आता जस्ट बर्गर किंग मधून निघालो. आतमध्ये शूट करायला काही भेटलात ना. हे इकडे
इकडं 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 होय.
आतमध्ये काही शूट करायला नाही भेटला, कारण की आतमध्ये वाजवतं सगळे इंग्लिश गाणी. त्या इंग्लिश गाण्यांची मुलं लागलं असतं कॉपीराईट, म्हणून आतमध्ये काही शूट नाही केला. बाईनी एकट्याने एक अख्खा बर्गर खाले, आऊच्या पोऱ्यानी कोण बोलूच शकत ना. हा बर्गर खाला ना एकट्याने, अख्खा बर्गर खाले आणि म्हणून बरं खाऊ दे, कारण की आता घरात जाऊन जेवणार ना मला माहिती आहे. त्याला बरं इथंच खाऊ दे बरं, काय खायचं त्या बरं मग. तर चला काय आता इथून निघालोय, आता जाऊया घरी.
तर गाईज आता घरी आलेलो आहोत आम्ही. भरपूर टाईम झाला यायला आम्हाला, जवळजवळ पावणे अकरा पावणे अकरा झालं ना, पावणे अकरा वाजलं यायला, कारण की लेट झालो ना आता, खात पीत आलो जरा इकडे तिकडे थांबत. आणि हे बघा आमचा महाराज घरी येऊन पण आता लागलेला आहे खजूर आणि काजू बदाम खायला.
काजू बदाम.
आणि मॅडम पण बसलेले आहेत, बघू शकता. आणि मॅडम आता दाखवेल काय काय घेतले. <laughs> हा हो हो हो.
पहिले तुम पहिले तुमचं ना.
तर गाईज जास्त काहीच घेतला ना मला, मी दोन बॉडी स्प्रे घेतलं, कारण की सस्त्यात मस्त होतं म्हणून घेतलं. बघू शकता प्राईस पण आहे बघा नाईंटी नाईनला आहे.
आणि माझा
आणि हा हिला घेतला, म्हणजे मस्त वाटलं, ही गेलती तिथं चेक करायला. आणि हा पण नाईंटी नाईनलाच आहे. म्हणजे तुम्हाला जर हे घ्यायचं असतील, डिओ घ्यायचं असतील तुम्हाला बॉडी स्प्रे, लेडीज झालं किंवा जेंट्स झालं, तर तुम्ही तिथं झुडिओला एकदा व्हिजिट करून बघा, तुम्हाला आवडेल. कारण की मस्त सस्त्यान होतं म्हणून मी पण दोन घेतलं. आणि हा हिने काहीतरी घेतलेला, काय बोलतो काय माहिती.
Lip balm.
हां जोऱ्यान बोल जरा.
Lip balm.
हां लिप बाम ब्लाम काही त्या त्या घेतले. आणि काहीच मी घेतले टी शर्ट, बघू शकता.
यांची तर फुल शॉपिंग आहे बाबा, काय बोलायचं.
काही ना टी शर्ट मला म्हणजे आता आवडलं म्हणून मी घेतल्या काहीच, मस्त आहेत म्हणजे युजिंगसाठी, आपला डेली यूजसाठी वगैरे चांगले आहेत म्हणजे.
मस्त आहे, मला पण आवडल्या. मस्त आहे, मला तर जाम आवडल्या.
आणि प्लस डबल प्रिंट होती म्हणून मी घेतला.
हम्म. अजून एक कलर जो मला आवडलेला जास्त तो नाही भेटला, त्याच्यात साईज नव्हती.
ॲक्च्युली साईजच नव्हत्या, साईज संपलेल्या त्यांच्या, म्हणून ज्या भेटल्या त्या साईज घेतल्या मी.
ते इथं काय चाललंय बघा.
त्याचे चालले नुरे ते बॉडी स्प्रे जाणार आहेत आज वाटतं.
मस्त, मला तर जाम आवडलं.
आणि माझ्याकडे कधीपासून
ही पण भारी आहे, ही पण भारी आहे, मस्त
कधीपासून माझ्याकडे ब्लॅक नव्हती म्हणून ती भेटली, मी घेतली. हे बघा ड म्हणजे त्यान मला खास आवडलं काय म्हणजे डबल प्रिंट आहे, म्हणजे मागे बॅक साईड ही आहे आणि फ्रंट साईड ही आहे.
होता ब्लॅक. हा ही माग प्रिंट.
हा हे बघा असा, म्हणजे फ्रंटला छोटी प्रिंट, मागं मोठी प्रिंट, त्यामुळं मला आवडलं म्हणून मी घेतल्या. गेलतो बाबूची शॉपिंग करायला, पण बाबू आमचा लावला शाबू बाबूनी.
इथं बघा कसं लाईनी लावून ठेवलं.
हा हे बघा असं बॉडी स्प्रे ठेवलं बघा त्यांनी,
हम्म.
आता त्याच्यावर उड्या मारतं.
<laughs>
तर चला गाईस, ही होती छोटीशी शॉपिंग केली, थोडा फिरलो, थोडा खाला पिला बाहेर गेल्यानंतर. हा बाबूनी पण मस्त खाला आमच्या, धनश्रीने पण मस्त खाला. धनश्रीला पण जरा बरं वाटलं, किती दिवसानंतर जरा बाहेर निघालो, बरेच दिवसांनी निघलो ना आपण बाहेर.
बरेच दिवसां बाहेर निघलो, पण आज माझं खरं बोललं तर तेवढं मनच नव्हता, कारण की मला बरोबरच नाही वाटत, म्हणून <laughs> काय बोलतात म्हणजे एकदम फ्रेश फ्रेश वाटत नाही बाहेर गेलतो तरी.
हिला काय झालं काय माहिती, हिची ट्रिप गेलेली आहे फुकाट, बाहेर गेलेली, आमची आली मजेन. काय बाबू बरोबर, आपण एन्जॉय करून आलो ना.
म्हणजे तसं मी बी केले.
काही नाही केला, चल गेला खपला विषय काही.
नाही गेला असं नाही, असं थोडी.
आता आजारी पडली, आजारी पडली म्हणजे विषय संपला.
मी आजारी ऍक्च्युली पडलेलोच आहे, पण काय करणार.
हम्म.
असं काही नाही का फुकट गेलं काय, असं काही नाही.
हा.
खाल्ला पिल्ला मी पण, खाल्लं पिल्ला मी पण, असं नाही का काय खाल्लं नाही, पण नाही बरोबर.
तर चला गाईज, काय हरकत नाही. झाली छोटीशी शॉपिंग पण केली, आलो थोडासा बाहेर फिरून वगैरे. काय हरकत नाही, जरा एखाद दिवस जरा घरात घरात काम काम पण असतं तिचा पण, त्याच्यामुळे एखाद दिवशी जरा बाहेर जाऊन आलो तर तेवढा तिला पण फ्रेश वाटतं म्हणजे असा. तर काय हरकत नाही, चला आपण हा ब्लॉग आता इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, आपले व्हिडिओज लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
डॅडूच्या मम्मी डॅडूच्या मम्मी.
तोपर्यंत बाय बाय.